तो चलिए शुरू करते हैं.
जय माई सकाळ भावांनो. तर आजचा दिवस पाचवा. तर आता निघालेलो आहे. इकडे दाखवतो आलाय ना, थंडी खूप होती. आता निघालेलो आहे फायनली आम्ही. पोरं पण निघालेली आहेत. थंडी खूप असल्या कारणाने आम्ही पाठीत दर दर दररोज असतो. लोचन भाऊ पुढे गेलाय फक्त, बाकी सगळे पाठी आहेत. काल सगळे नाचले ना जास्त, त्या कारणाने आज लेट झालेला आम्हाला. चला भेटू पुढे. फायनली चालतात पोरं वन साइड मध्ये. आज थंडी आज खूपच जास्त आहे नेहमीपेक्षा. आता 2-3 दिवस बघतोय तर तेवढी नव्हती, पण आज लयच आहे. तरी पोरं पुरी वन साइड चालतात. लोचन तर आज त्याचा ब्लॉग बनवायचा मन आहे का नाही तेच नाही माहिती. ए लोचन, आज वन साइड आज. चला आता भेटू आपण पुढे, तुम्हाला दाखवत राहील थोडं थोडं. स्पॉटवर थांबलेले आहेत पोरं नुसते, त्यांना बसल्याशिवाय काय नाही, घडी घडी यांचे पाय दुखतात. बघू शकता पोरं सगळी बसलेली आहेत. आणि इथं मॅगडी आहे समोरच. आता पोरांचा प्लॅन चाललाय मॅगडीला जायचा, बघूया आता काय पोरं बोलतात. सगळे वन साइड भेटेल तिथं बसतात. हा भाऊ वन साइड आता आलेला आहे, वडाळ्यातला एक नंबर ब्लॉगर आहे.
चार्जिंग संपलेली.
चार्जिंग संपलेलं फोनची.
आता चार्जिंगला लावणार आहे आणि रिटर्न
4% स्लो होते पूर्ण.
बोलन.
तीन नाही, प्लगच हे आहे.
चला आता भेटू कुठं बसायचं ते बघतो. मॅगडीला बसायचं का नाही पोरं आता काय बोलतात ते बघू, मग नंतर मग दाखवतो तुम्हाला. आता आराम करून घ्या, ऊन खावा, साईमाई ऊन. चलो जय साईनाथ, भेटू.
अरे
सेवक आहे आमचा, कशी मालिश करतो बघा. याचे तर कधी पण पायच दुखत असतात.
नाही रे, पाय मुरगळला त्या दिवशी बी.
त्याने नवस केलाय उसडीला आमच्या फायनल भेटू दे.
नको.
बिना चप्पल येईल मी शिर्डी.
बिना चप्पल येईल आणि आलाय तो.
नाही, माझी इच्छा आहे मनात, पण मी सांगणार नाही.
त्यांनी कबड्डी हा इच्छा आहे.
आयटमला 50 तोला लागणार है उसका.
त्याच्या आईला मलाच पहिले चैन बनवू दे.
आयटमला दे देव काय.
आयटमला शेट्ट्याचा. फायनली प्लॅन झालेला आहे भावांचा. तर आता मॅगडीमध्ये जायचा बोलतात. हे बघा, मॅगडीमध्ये अंकुर भाई स्पॉन्सर आहे आणि नीरज भाई फुल वन साईड मध्ये मॅगडीमध्ये आलेलो आहे आता. बघू शकता, अंकुर भाई ऑर्डर करतोय. तुम्हाला भेटू आपण थोड्या वेळाने. बघू शकता आपला भाऊ प्रवीण आणि अरे खायला बसले आता. आता फुल राडा होणार.
अजून ऑर्डर बाकी आहे.
अजून ऑर्डर बाकी आहेत. आल्या का दाखवा. हा भाऊ ऑर्डर आणतोय आपला, बघू शकता. माणिक भाऊ आज जरा ते तब्येत डाऊन आहे. अर्धे भाऊ लोक तिथं पण बसलेत, अर्धे भाऊ लोक आता आलेत. फायनली आत्ताच नाश्ता बिस्टा करून झालेला आहे. तर पोरं सगळी निघालेली आहे. पोरं नुसते नाश्ता करायला थांबतात, नुसते नुसते बसतात. आता काय बघूया कधी पोचते पालखी. तर आमच्या 2 तास पुढे आहे, 2-3 तास. आम्ही लय पाठी आहोत. पोरांनी आता सगळ्यांनी स्पीड घेतले नाश्ता करून. बोलतो आता फटाफट फटाफट जाऊया काय पण करू. आता आम्ही घोटीला चाललोय, घोटी टोल नाक्याला. आता पोचू थोड्या वेळात. बघू शकतो पोरं. भाऊ आता वन साईड धावायच्याच पिरत मध्ये आहे. चला भेटू आपण पुन्हा थोड्या वेळाने. थोडं तुला दाखवतो पुढे तुम्हाला. चला काय राम
अजून ना ह्याला पिक्चर मध्ये बघितलं चॉकलेट मागायचे पैसे कधी
हाय. झुपक झुपक झुपक.
असणार बाबू. बोला लवकर सर्वांनी, सर्वांनी बोला.
ओम साईराम बोला.
बोला ना बरं, सर्वांनी बोला.
ओम साईराम,
चला बाय बाय.
ओम साईराम.
साई बंधू भेटलेला आहेत आपल्याला.
चला bye bye.
Chocolate.
Bye bye.
Om Sairam. काय व्हिडिओ तुमची डायरेक्ट तुला फेमस करणार आता मी. पुढच्या वेळी येशील ना?
ओम साईराम. थांबलेले आता आंघोली बिंगोली केलंय आणि निघतोय आता. नंतर स्पॉटवर गेलो का भेटू आता आपण. स्पॉटवर एवढा भेटू थांबायला लागणार नाही का, इथंच वाजले 3 आम्हाला आता. हे बघा, आंघोली करून आता निघालो आम्ही. थांबलेलो आंघोलीला जरा.
तर भेटू आता आपण तुम्हाला थोड्या वेळाने. लोक जागे जागे थांबतात, जेवलेत ना अजून, जेवाय बिवायचा काय पडलायच नाही.
चला आता जेवायला. ही पहिला आराम, पहिला आराम.
आराम आराम करतात फुल, त्यांना जेवाय बिवायचा काय पडलायच नाही.
सनस्क्रीन लाव, सनस्क्रीन तिथं.
स्पॉट इथे 2 मिनिटावर आहे.
तो बघा स्पॉट, तो बघा, तो बघा, तिथे टॉवर पण
तो बघा, तो बघा समोरचा टावर.
ए भाई, ते आपले व्हिडिओ बनव कल्याण.
नाही, टॉवर पण नाही त्याच्यासाठी.
तो अगोदर
सोडा मी वाऱ्याला भाई उनला आहे.
ए मामाचा भाचा वन साइड आहे.
मामाच्या भाचा मामाला बोलते काय भाई बोल ना. मगाशी व्हिडिओ कॉल घ्यायचा.
त्या मामाची आणि माझी जुगलबंदी चालू आहे
ए आता चालू शकतोस ना वन साइड?
भाई. वन साईड
नाद करा
नाद करा पण आमचा कुठे.
कसं चालशील, कसं चालशील दाखव.
बस.
थकले माझे पाय जरी तरी तुझ्या भेटीला येत राहील.
ए हा हा हा
एक जन्म काय साई, तुझ्या पालखीत हजार जन्म चालत राहील. बोला भाई, तो मोबाईल घे, टोपी घे, गमछा घे, सगळं घे.
ओम साईराम. आणि आणि इंदल बाबाचं नाव घे.
इंदल बाबा की जय. इंदल बाबाच्या पालखीला राजेश भाऊ आहेत संगतीला.
ओ. तर आता पुढे दाखवतो.
चलो गाइस,
आता पोरं सगळी जेवायला चालली,
चलो गाइस, मिलते हैं भाई बाद में. चलो भैया, भैया आरामात ये भैया.
बाद में मिलते अभी. स्पॉटवर पोहोचलोय आम्ही, बघू शकता माझ्यासोबत माझा जिगरी.
कमलेश
गाडीचे तर पोरांनी धावपळ घेतलेली आहे का, ताट घ्यायचं आणि कपडे चेंज करायचे आहेत ना, त्यासाठी
काढल्यात.
बॅगा काढल्यात पोरांनी. तुझा कुठं जागा पकडली काय माहिती, दाखवतो थोड्या वेळाने जागा कुठं पकडली. फायनली आपले भाऊ लोक जेवायला बसलेत. कुणाल भाऊ सर्वात पुढं असणारा पहिले निशाणी.
बॅगा कुठे आहे? कुणाल कुठं कुठलं झालं?
पोरं जेवायला बसलेले आहेत. जेवण एवढा घाई घाईत घेतला पोरांनी. लेट आलोय आज, काय बोलतो लेट आलोय आज आम्ही, नाही तर आम्हाला जेवण पण भेटला नसता.
नशीब आहे तरी, नाहीतर मग वांदे झाले असते बाहेरून मागवायचे काय.
जेव्हा जेवणाला काय काय
दिली आपली बॉटल कुठे लावली?
या लोचन पण आलेला आहे जेवायला. लोचन जिलेबी घेऊन येत ना.
हे घे ना, हे घे जिलेबी, हे घे.
चलो स्पॉटवर निघालेलो आहे, दुपारचा जेवणाचा स्पॉट निघालोय आता.
हा बरोबर.
भाई साईराम घ्या फोटो.
आता आम्ही जाऊ कुठे? सिन्नरच्या पाठी थोडा भाई. उद्या आपण सिन्नर चालू घाट, उद्या सिन्नर घाट.
सिन्नर चढणार सिन्नरच्या खालची आज आमचा हे आहे
सिन्नर घाट सुरू झाला की सर्व साई भक्तांच्या मनात
भाई चांगला फोटो काढ ना भाई.
वन साइड मध्ये आहे पोर.
हे बघा, ही अनुरागची आयटम, ही अनुरागची आयटम मी शिरले आज रात्री माझ्याकडे.
हे भाऊ लोक बघू शकता, कडक नवतर, कडक नवतर अंकुर, कडक नवतर पहिले अंकुर भाऊ बघू शकता आपला पटापट तयार होऊन आलेला आहे.
आणि खास माणूस आला आपल्यासाठी वडालावर.
माणूस आलाय भेटायला वडाल्यावर ना.
बस कर, बस कर.
तर आता भेटू आपण पुढे, पुढे पुढचा दाखवतो तुम्हाला मी. चला. 100 किलोमीटर बाकी शिर्डी बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो, पोरं फोटो काढतात आता. वन साईड पोरं आता फोटोवर तुंबडी पडेल त्यांची. लोचन भाऊ
लंगडा पायाला माझ्या पैदल
100 किलोमीटर शिर्डी. काय बोलतोस मग लोचन,
बाबांच्या भेटीला लवकरच त्यांच्या स्वर्गामध्ये आता पाऊल टाकत आहो मी.
भेटीला? पोरं फोटो बघू शकता पोरांचे, फुल वन साइड, वन साइड मध्ये. ओ
भराटली पोरं नाही.
राडा होणार, पोरं ना ऐकणार.
हा, बस बस.
फोटोग्राफर पण भडकलेला आहे. चला भेटू नंतर. त्यांनी फोटो काढून आता आम्ही निघालेलो आहे. 100 किलोमीटर बाकी फक्त शिर्डी वन साइड मध्ये. तर 3 दिवस बाकी आहेत. तर पोरं बघू शकता किती एन्जॉय मध्ये आहेत. पोरं चालून चालून दमलेली, पण ते 100 किलोमीटर बघून पोरं सगळी खुश.
फक्त 100 किलोमीटर.
आता तू चालून चालून सकाळपासून दमलेला बरोबर?
दमलेलो भाई.
तर आता 100 किलोमीटर बघून कसा वाटतं तुला?
उत्सुकता आहे एकदम, एकदम फ्रेश वाटतंय, फ्रेश एकदम.
भाई वन साइड
हा बघ, अंगावर पूर्ण काटा आलं फक्त 100 किलोमीटर बोलल्यावर भाई.
वास.
सकाळपासून एवढा दमलेलो की चालायची क्षमताच नव्हती, पण आता जसं बघितलं ना 100 किलोमीटर,
बस सगळी पोरं आज खुश आहेत. 100 किलोमीटर बाकी फक्त शिर्डी. 3 दिवस, 3 दिवसात आम्ही पोहोचणार.
फक्त 3 दिवसाची प्रतीक्षा.
पोरं बघू शकता. तर आता पुढे दाखवतो मी चाय नाश्त्याच्या स्पॉटवर. बघूया चाय नाश्ता आहे का नाही पुढे. आम्ही पोहोचतोय कधी ते आमचं आम्हाला नाही माहिती. वा बाबांचा
चलो बुलाया है.
बघू शकता हा पोरगा आहे ना चौथी ते तिसरी. चला भेटू नंतर. आज किती दिवसांनी म्हणजे पाचव्या दिवशी सगळी पोरं एकत्र झाले आज. दोन पुढं दोन पाठी असे असायचे मध्ये. तर आज सगळी पोरं एकत्र आहेत रात्रीच्या टायमाला. 2-3 फक्त आपले पुढे गेले ते एकदम जागा पकडायसाठी. अर्धी पोरं पाठी आहेत आपली. बघू शकता पोरं सगळी पुढं चालतात, अर्धे अर्धे इथं. आमचे बुवा नाद नाही करायचा
अजिबात नाही.
बाई. हा वन साईडच आहे जयू, लंगडत होता तो सकाळपासून, पण आता त्यांनी 100 किलोमीटर बघितल्यापासून तो आता खुश आहे. जोश आलेला आहे, परत 3 दिवसात पोहोचणार आहे म्हणून. अर्धी पोरं पुढं आहेत. चला भेटू आपण थोड्या वेळाने.
प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले,
प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले.
जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले,
जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले,
जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले,
जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले.
तुमची असू द्यावी आम्हावर छाया.
फायनली स्पॉटला पोहोचलेलो आहे.
दिलीप वन साईड ग्रुप पाहिजे रे फक्त.
आता आरती आहे इथे.
रूपी रंग तुलासी रंग तुलासी रंग आरती साई बाबा सौख्य आरती साई बाबा सौख्य दातार जीवा शरण घरी दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा तुमचे नाम गाता करे संस्कृती गाता अगाध तव चरणी मार्ग दावी श्रीनाथा दावी श्रीनाथा आरती साई बाबा सौख्य दातार जीवा शरणागत जनी साचार अवचित झाला से स्वामी दत्ता दिगंबर दत्ता दिगंबर आरती साई बाबा सौख्य दाता.
जन्माची असेल पुण्याई म्हणून घडते ही वारी. आम्ही हसत खेळत आनंदान जातो साई दरबारी.
फायनली स्पॉटवर पोहोचलेलो आहे, बघू शकता. पुढे स्पॉट आहे आपला, तुम्हाला दाखवतो. पुढे आपला स्पॉट आहे. इथं डीजे टेम्पो लागलाय समोर. हा माझा भाऊ वन साईड आहे. स्पॉटवर पोहोचलेलो आहे आता आम्ही. बघू शकता हा आमचा स्पॉट आहे. इकडं हा स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. स्पॉटवर पोहोचलेलो आहे आता आम्ही. बघू शकता हा आमचा स्पॉट आहे. इकडं हा स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. फायनली आपल्या भाऊ लोकांनी जागा पकडून ठेवलेली. तर आता आम्ही झोपतोय. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तुम्हाला आता 4 दिवसाचे ब्लॉग टाकलेले आहेत, ते आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सगळे सांगा कसं वाटतं ते फक्त सांगा.
काय बोलला रे हा माईक मध्ये?
जय साईनाथ. चला भेटू उद्या.
तो नाही, हा काय बोलला काय माहिती नाही.
साई मैरात.